इथं अमेरिकेत पार्लरला आयब्रो करायला जात नाही. माझा एक वेळचा अनुभव असा होता की <laughs> त्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल बघा. पालवी येते का फुलं येतात, त्याची ॲलर्जी होते इथं बऱ्याच. Self Time, स्वतःला वेळ देण्याची वेळ आहे. आयब्रो करते तर ते कसं करते दाखवते.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळेच? मी संगीता. आजच्या ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे रामनवमी. तर आमची सकाळ सकाळी आज पूजा झालेली आहे आणि कधी नाही ते माझी बरीच कामं सगळे आटपले, जसं की फरशी मी आज बरेच दिवसांना मला पुसायला मिळाली. आणि आमच्या गौरी मॅडम आज घरात आहेत, थोडीशी सर्दी आहे त्यामुळे ती घरात तिला थांबून घेतले. आणि इथं जनरली ज्यावेळी स्प्रिंग म्हणजे वसंत ऋतू चालू होतो आणि झाडांना जेव्हा पालवी येते किंवा फुलं येतात त्याची ॲलर्जी होते इथं बऱ्याच लोकांना, बऱ्याच जणांना त्याचा त्रास होतो. जसं की सर्दी होणं, डोळ्यांना पाणी येणं, डोळे सुजणं, अंगदुखी होणं, अशा बरेच ॲलर्जी होतात. त्यामुळं म्हटलं गौरीला अजून वाढा नको म्हणून आजच्या दिवस ठेवून घेतले, उद्यापासून परत स्कूलला पाठवून देईन. आणि आमचा माधव झोपला आहे त्यामुळे सगळं शांत आहे वातावरण. तर आमचं जेवण तर तयार आहे आणि तर माधव तशी उठायची वेळ झाली तर त्याच्यासाठी खिचडी करायची तयारी करून ठेवणार आहे. जसं की तांदूळ हे थोडंसं वेगळं आहे त्यामुळं म्हणजे मोठं आहे, शिजायला वेळ लागतो, थोडा वेळ भिजत ठेवणार आहे. आणि आज याच्यामध्ये मी गाजर आणि वाटाणे घालायचं म्हणते. बराच दिवस झाला यूज नाही केला, मी वापर नाही केला.
गौरी घरात असली की माधव निवांत असतो, मला पण टेन्शन नसतं. त्याला ती खेळवते, मग माझी राहिलेली बाकीची कामं आवरू शकते. गौरी माधवला खेळते तोपर्यंत अजून खिचडी करायची राहिली माधवचे, कारण तोपर्यंत तो उठला. तर आता मी त्याची खिचडी करायला घेणार आहे. त्याला वाटतंय मी व्हिडिओ कॉलवर बोलते, तर तो आला बघा. दुपार होऊन गेली, 3 वाजले आणि दोन्ही मुलं झोपल्यात. गौरीला सर्दी आहे, त्यामुळे तिला औषध दिलं, ती झोपले. आणि माधव पण आता खेळून खेळून गौरीला शोधून शोधून गौरी कुठंच दिसली नाही, कंटाळून तो पण झोपला. कारण कसे 3:30 वाजलेत आणि आत्ता वेळ आहे Self Time, स्वतःला वेळ देण्याची वेळ आहे. तर स्वतःला वेळ म्हणजे जास्तीत जास्त मी काय करणार आहे घरी राहून, तर एक तर फेशियल करू शकते आणि किंवा मग आयब्रो. तर फेशियल करू शकत नाही कारण त्याला भरपूर वेळ लागतो, 1 तास तर लागतो आणि तेवढा वेळ नाही, माहीत नाही माधव कधी केवढ्यात उठेल. आणि इथं आयब्रो मी आता बरेच महिने झाले केले नाहीत. बरेच महिने म्हणजे कधी भारतातून इकडे येताना ना वहिनीजवळ मुंबईत असताना आयब्रो करून आले होते, त्याच्यावर मी आयब्रो केलेले नाही आहेत. तर केले नाहीत म्हणजे पार्लरमध्ये जाऊन नाही केलेत, मी घरी स्वतः करते. आणि आता बरेच दिवस झाले मी केले नाहीत, तर ते मी कसं करते घरच्या घरी ते दाखवते. अमेरिकेत पार्लरला आयब्रो करायला जात नाही. माझा एक वेळचा अनुभव असा होता की त्यांनी केलेलं मला आवडलं नव्हतं. अजून एक चांगलं आहे, ते जायला तर वेळ मिळाला नाही मला आतापर्यंत, किंवा मग धाडस झालं नाही दुसरीकडे कुठं जाऊन ट्राय करायचं, म्हणून मी घरातच आयब्रो करते. तर ते कसं करते दाखवते. तर मी आयब्रो करायसाठी हे आयब्रो आणि फेशियल ट्रिमर वापरते. फेशियल हेअर रिमूव्हर ट्रिमर आहे हे, 2 in 1. तरी जसं की गरज ही शोधाची जननी असते त्यानुसारच. तर आता म्हटलं मला कुठल्या पार्लरमध्ये जायचं धाडस नाही आहे. आपलं गुगल आहे, गुगलवर सर्च केलं की मग मिळतं आपल्याला जे काय पाहिजे ते. मग मला ह्या ट्रिमरचा शोध लागला, म्हणजे तो आधीच कोणतरी लावला आहे पण असं काहीतरी आहे त्याचा मला शोध लागला. तर त्याच्यामध्ये हे ट्रिमर 2 साईजमध्ये आहे. एक तर हे छोटंवालं ज्यांना आपण आयब्रो करू शकतो, आणि दुसरं आहे हे की त्याला म्हणजे आपले अप्पर लिप्स किंवा आपण फोरहेडचे केस काढतो किंवा इतर कुठं तर थोडी थोडी हनवटीवर वगैरे लव असते तर ती काढायची असेल तर मग हे फेशियल ट्रिमर लावायचं आहे.
असं. आणि फक्त असं याला बटन आहे, वर केलं की चालू होतं, गोल गोल फिरतं आणि असं सर्कलमध्ये फिरवत परत गेलं म्हणजे फेशियलवरचे तर केस निघून जातात. मला करायचं आहे आयब्रो, तर मी ही आयब्रोची ही टीप लावते. अजूनही बरेच प्रोडक्ट आहेत घरच्या घरी आयब्रो करायचे, जसं की रेझर मिळतं, 2-3 ह्याच्यामध्ये प्रोडक्ट आहेत असे, पण मला सेफेस्ट हे वाटलं. रेझर पण ट्राय केला होता, पण माहीत नाही ते जरा जरी चुकलं तर आयब्रो गेलेच आपले, म्हणून हे सेफेस्ट आहे एकदम. म्हणून हे तर आयब्रो करायच्या आधी तुम्हाला जो शेप पाहिजे तो तुम्ही आयब्रो पेन्सिलनं शेप देऊन घ्या. वरती खाली जे राहतात केस तेवढे ट्रिमनं उडवून टाकायचे, ट्रिमरनं. जे नॅचरल शेप आहे त्यांना फक्त बाजूनं अंडरलाईन केले. आम्हाला जसे आयब्रो पाहिजे तसे मोठे, आणि त्याच्या खाली वर हे जे केस आहेत ते आता फक्त ट्रिमरनं उडवून टाकायचे. फक्त ही स्किन पार्लरमध्ये जसं सांगतात स्किन ताणून धरायची आणि हे फक्त असं मध्ये तुम्हाला फरक जाणवेल बघा, आहे की नाही शेप. दुखत तर अजिबातच नाही किंवा स्किन फुगले फोड यायला असं होत नाही अजिबात, म्हणजे मला तरी कधी जाणवलं नाही. प्रत्येक कोणाची जर स्किन एकदम सेन्सिटिव्ह असेल तर त्याला त्रास होऊ शकतो, पण ते टेम्पररी आहे, जास्त काही त्रास होत नाही. तर माझ्या मते तरी झालं आहे. बारीक 1-2 कुठं राहिले असले तर मी ते काढायची रिस्क घेत नाही, कारण मग जरा जरी आत गेलं तर मग जास्त केस काढतं. माझ्यासारख्या लेडीज ना ज्यांचं बाळ लहान आहे, पार्लर जाता येत नाही, तर त्यांच्यासाठी हे एकदम भारी प्रोडक्ट आहे. फोरहेडचे पण केले, पार्लरसारखं प्रो जरी दिसत नसलं पण हे आपलं चालून जाते, छान दिसते, लगेच चेहऱ्याला पण फरक दिसतो पार्लरसारखाच. आणि हे चार्जिंगचं आहे, काही काही बॅटरीज असलेलं पण मिळतं. आणि हे इथं असे केस जमा होतात ते टाकायचे असते. Self Time तरी झाला. आता जो पाठीमागं पसारा दिसतोय, मुलं झोपल्यात तशी आवरून ठेवायचं. तसं आवरून ठेवण्यात काय अर्थ नाही, ते उठले की परत दोघं विस्कळून टाकतात, पण तरी पण थोडंसं आवरून ठेवते. आणि मग चहा करायचा. गेले बरेच दिवस मला असं होतंय की थकवा आला आहे, हातपाय दुखायला लागलेत किंवा मग काही करूच वाटत नाही, कामच करू वाटत नाही, म्हणजे उठायलाच होत नाही असं होत होतं. याचं कारण कळत नव्हतं मला. वाटायचं मग थोडी जागरण होते, थोडी धावपळ जास्त होते, त्यामुळं होत असेल मला थकवा येत असेल. त्यासाठी मग आम्ही डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती, डॉक्टरकडे जाऊन आलो आहे आणि त्याचे रिपोर्ट पण आलेत, पण रिपोर्ट आलेत पण अजून डॉक्टराकडून फायनल काय ते समजायचं आहे. म्हणून मग बऱ्याच व्हिडिओमध्ये मी म्हटलं पण होतं की मला बरं वाटत नाही, अशक्तपणा वाटते किंवा मला व्हिडिओ एडिट करतानाच मला जाणवायचं की माझ्या चेहऱ्यावर थकवा आला आहे. तर त्याचं कारण काय ते आता आलेल्या रिपोर्टमध्ये आम्हाला कळाले, पण अजून फक्त डॉक्टरकडून कळायचं आहे, त्यामुळं मग ते आता सांगत नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगेनच. आमचे दोन पार्सल आलेत. गौरीची सायकल कालपासून इथेच पडली, स्कूटर. तर मला कुकर पाहिजे होतं एक छोटंसं, 1.5 लिटरचं घेतलं आहे मी. माधवची खिचडी वगैरे करायची असते त्यावेळी पटकन करता येत नाही भांड्यात, भरपूर वेळ लागतो शिजायला. विस्कट विस्कट सगळं चावलाच की रे. सगळे विस्कटून रिकाम झाला. त्याला काय चालवायचं गौरी?
माझ्यातलं.
तुझ्यातलं तुझे पण नाही ठेवणार तो. बघ काय करून ठेवलं त्यांना. माधव, काय करून आलास रे? काय करून आलास? हातात काय आहे? काय हातात? बापरे माधव, आमचं लक्ष नव्हतं ना, केळ घेतलं ते. शी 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 शी, धुवायला पाहिजे ते ना, ते कुस्करून टाकलंय सगळं. आता फोन हात लावला उरून.
आणि हे चमत्कार केळाचे पीसेस.
सगळं घाण केलं ना, चटई पण घाण केली बघ. ते राहू दे असंच, पहिला त्याचा हात धुवायला पाहिजे. माझा तर पहिला हात धुवायचे तुझे.
चटई बी केलं चिरमुऱ्याने.
चिरमुरे काय नव्हत.